मित्रांनो, आज आपण कटकेवाडी आहे ना सर हे?
हो हो, हे वाघोलीच आहे, वाघोलीची बॉर्डर आहे. वाघोली सांगा.
यायला टर्न ऑन लाईट कसं झालं होईना. आपण आज एक कटकेवाडीत आपण तिथे एक पॉईंट दिला होता मुंडे सरना, तर हा दुसरा पॉईंट आहे. खड्डा खाला, त्यामुळं हा पॉईंट पेंडिंगवर पडला होता. तर आज पॉईंट फिक्स झाला आहे, पण मशीन लावायचं अवघड आहे, कारण पुन्हा आता त्यांचं म्हणणं आलं की पाईप खोदून पाईप टाका आणि मग आम्हाला बोलवा. तर इथं बारीक मशीन बसती, तर त्यांचं म्हणणं आहे की बारीक मशीन लगेच लावता येईल, कारण त्यांच्याकडे वेगळा पाईप असतो म्हणजे 7 इंचाचा, ते बसवू शकतात, पण मोठ्या मशीनला प्रॉब्लेम येत आहे. तर आता ह्या तीन अर्धा अर्धा इंचाच्या लाईन आहेत. तीन लाईनीमध्ये एक लाईन माझं मत आहे की एक 100च्या आत तुटल, एक 300च्या आत आणि एक तुटल 300च्या पुढं. तर असे तीन धारांचा हा पॉईंट आहे. शेवटी आता धारा तुटण्यावर सगळं अवलंबून आहे. बारीक मशीन लागण्याचे चान्सेस आहेत, नाही तर हा बराच बरंच खोदावं लागणार आहे ह्यांना. हे आता पूर्ण ह्या आठवड्यातच कधी झाले सर हे भरून?
हे भरून झाले 8-10 दिवस.
8-10 दिवस झालेत. तर हे सगळं खोदायला म्हणजे 8-10 फूट खोदलं जाते, तर खोदून पुन्हा आता मशीनला म्हणजे पाईप टाकायला लागेल. तर सगळे प्रॉब्लेम आहेत. पाहूयात, उद्या सकाळी कदाचित मशीन लागेल असा अंदाज आहे.
संतोष, ते एवढं एवढं
सर, हे नाव काय?
साखरे.
हां, सांगा की, बोल प्लॉट सांगा की.
मी राजू दिगंबर चिंचकर.
ओके.
वाघोली.
वाघोली, वाघोली कटकेवाडी आहे ना?
वाघोली कटकेवाडीच्या जवळ.
ओके. तर हा पॉईंट आपला फिक्स झाला आहे.
हो हो.
आपण पाणी कमीच सांगतोय, 1 ते 1.25 इंच सांगतोय. पाणी लागल्यावर सगळ्यालाच कळणार आहे. फक्त मोठी मशीन लागली असती तर चांगलं झालं असतं, एवढंच इथं महत्त्वाचं आहे. ह्याच प्लॉटवर इथे एक पॉईंट झालेला आहे. हा पॉईंट एक छोट्याशा लाईनवरच आहे, म्हणजे ही पोंगळीच होती, तर ती पोंगळीसुद्धा 350पर्यंत तुटलेली नाही. तर ह्याचं पाणी खोल राहिल्यामुळं इथं काहीच काहीच पाणी मिळेल नाही. तर हा आता आपला हा दुसरा पॉईंट आहे. आणि बाकीचे क्षेत्रात फिरल्यावर सगळ्या ड्राय टाईपच्या लाईनी मला सापडल्या, परंतु ह्या तीन लाईनचं इथं एक चांगला क्रॉस आपल्याला मिळालेला आहे. तर पाहूयात काय रिझल्ट येतात, कसे येतात. 100% चांगलेच रिझल्ट येणार आहेत. टाईम घालवला आहे आपण एक तासभर. तर टाईम घालवण्याचं कारण एकच असते की रिझल्ट यावा यासाठीच आपण टाईम घालवतो.
मोटर चालते गाडी.
तर रिझल्ट 100% मिळणारच आहे, काही वाद नाही. मशीन लागल्यावर सगळ्याला दाखवण्यात येईल रिझल्ट. तर मित्रांनो,
जाता है तेरी गाड़ी पे जाता है क्या?
जे जे मित्र या लाईव्हला हजर होते ते सर्वांचं स्वागत आणि धन्यवाद.
होकर घेऊन जा. मशीन तेरी गाडी पे.
राजपुरे सर नमस्कार आणि धन्यवाद. रवी ढोले नमस्कार. तर मग चला मित्रांनो, धन्यवाद.